जून महिन्याचा 12वा हप्ता थेट लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती डेबिटच्या माध्यमातून आता जमा होणार आहे. आता लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती एकूण 3000 रुपयांची रक्कम पाहायला मिळणार आहे. यामध्ये आता मे महिन्याचा 11वा हप्ता आता लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती जमा झाला असून आता जून महिन्याच्या 12व्या हप्त्याचे देखील 1500 रुपये लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती जमा करण्यामध्ये येणार आहेत. मे महिन्याच्या 11व्या हप्त्यासाठी राज्य सरकारने 2984 कोटी रुपयांचा निधी वाटप केला होता. त्याचनुसार आता जून महिन्याच्या 12व्या हप्त्याकरिता साधारणतः 3000 कोटी रुपयांचा निधी आता लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती जमा होणार असल्यामुळे आता लाडक्या बहिणींना कसलीच काळजी या ठिकाणी करण्याची गरज नाही. राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस असतील, उपमुख्यमंत्री अजितदादा असतील, तसेच एकनाथजी शिंदे साहेब असतील आणि महिला व बालकल्याण मंत्री आदितीताई तटकरे असतील, यांनी देखील आता लाडक्या बहिणींसाठी अतिशय महत्त्वाचे निर्णय घेतले आहेत. एका पाठोपाठ एक अतिशय महत्त्वाचा निर्णय घेतला असून आता लाडक्या बहिणींचं नशीब चमकलं असं म्हटलं तरी आता काहीच हरकत नाही, कारण की राज्य सरकारने साधारणतः 2 ते 3 अतिशय महत्त्वाचे निर्णय या ठिकाणी घेतले असल्यामुळे आता मोठी रक्कम ही लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती जमा होणार असल्यामुळे आता लाडक्या बहिणींचं नशीब चमकलं असं म्हटलं तर आता काहीच हरकत नाही, कारण की आता मे महिन्याचा 11वा हप्ता म्हणजेच की मे महिन्याच्या 11व्या हप्त्याचे 1500 रुपये आता लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती जमा झाले असून आता जून महिन्याच्या 12व्या हप्त्याचे 1500 रुपये आता लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती जमा होणार आहेत. सोबतच आता गॅस योजनेचा म्हणजेच की गॅस सिलेंडर योजनेचा 830 रुपयांचा हप्ता देखील आता लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती जमा होण्यास सुरुवात झाली आहे. आणि त्याचबरोबर आता राज्य सरकार लाडक्या बहिणींना एकूण 40,000 रुपयांचे देखील आता वाटप करत असल्यामुळे आता लाडक्या बहिणींना चांगलाच दिलासा मिळणार आहे. सोबतच आता जून महिन्याच्या हप्त्याची पूर्ण तयारी आता या ठिकाणी झाली असून आता 3 टप्प्यांमध्ये जून महिन्याचा 12वा हप्ता आता वाटप करण्यामध्ये येणार आहे. आणि यासाठी आता म्हणजेच की पहिल्या टप्प्यासाठी राज्य सरकारने 18 जिल्ह्यांची यादी आणि 9 बँकांची यादी या ठिकाणी जाहीर केली आहे. म्हणजेच की आता 3 टप्प्यामध्ये आता वाटप होणार आहे आणि यामध्ये आता पहिल्या टप्प्यासाठी 18 जिल्ह्यांची यादी सरकारने या ठिकाणी जाहीर केली असून आता सर्वात आधी 18 जिल्ह्यातील लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती जून महिन्याच्या 12व्या हप्त्याचे 1500 रुपये जमा करण्यामध्ये येणार आहेत. सोबतच आता सर्वात आधी 9 बँकेमध्ये जून महिन्याचा 12वा हप्ता आता जमा करण्यामध्ये येणार आहे. आता हे 18 जिल्हे कोणते आहेत, सोबतच कोणत्या 9 बँकेमध्ये जून महिन्याचा 12वा हप्ता सर्वात आधी जमा होणार आहे ते देखील आपण पुढे पाहणारच आहोत. त्याकरिता फक्त आता व्हिडिओला शेवटपर्यंत पाहत चला, कारण की तुम्ही जर व्हिडिओला शेवटपर्यंत जर पाहत गेला तर तुमचा चांगलाच फायदा होणार आहे. म्हणजेच की जून महिन्याचा 12 हप्ता आता कसा मिळणार आहे, म्हणजेच की केव्हा किती वाजता मिळणार आहे ते तर तुम्हाला पाहायलाच मिळणार आहे. त्याचबरोबर गॅस सिलेंडर योजनेचा 830 रुपयांचा हप्ता कसा मिळवायचा ते देखील आपण पाहणार आहोत आणि त्यानंतर एकूण 40,000 रुपयांचा लाभ कसा मिळवायचा आणि राज्य सरकार कोणत्या लाडक्या बहिणींना एकूण 40,000 रुपयांचे वाटप करत आहे ते देखील आपण पाहणार आहोत. फक्त आता तुम्हाला 2 मिनिटं वेळ काढून व्हिडिओला शेवटपर्यंत पाहायचा आहे, कारण की तुमचा देखील आता चांगलाच फायदा होणार आहे. फक्त व्हिडिओला शेवटपर्यंत पाहत चला. चॅनलवरती जर नवीन आलेला असाल तर आत्ताच खाली दिलेल्या सबस्क्राईब बटनला क्लिक करून या चॅनलला देखील नक्की सबस्क्राईब करून घ्या. तर चला पाहूयात आता सविस्तर अपडेट. तर आता या ठिकाणी तुम्ही स्क्रीनवरती पाहू शकता, आता सर्वात आधी 18 जिल्हे राज्य सरकारने म्हणजेच की 18 जिल्ह्यांची यादी राज्य सरकारने आता जाहीर केली असून सर्वात आधी 18 जिल्ह्यातील लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती जून महिन्याच्या 12व्या हप्त्याचे आता 1500 रुपये जमा करण्यामध्ये येणार आहेत. आता या 18 जिल्ह्यांची यादी आपण पाहणारच आहोत, फक्त आता लक्षपूर्वक ऐका. त्याचबरोबर आता 9 बँकांची लिस्ट देखील या ठिकाणी जाहीर करण्यामध्ये आली असून आता या 9 बँकेमध्ये देखील जून महिन्याचा 12 हप्ता सर्वात आधी जमा होणार आहे आणि या 9 बँकेपैकी कोणत्याही एका बँकेमध्ये तुमचं जर अकाउंट असेल तर सर्वात आधी तुमच्या देखील बँक खात्यावरती जून महिन्याच्या 12व्या हप्त्याचे आता पैसे जमा होतील. आता सर्वात आधी हे कोणते 18 जिल्हे आहेत ते आपण सविस्तर पाहूयात. आता एकंदरीत जर पाहायला गेलं तर साधारणतः 3000 कोटी रुपयांचा निधी लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती जमा होणार आहे. म्हणजेच की जून महिन्याच्या 12व्या हप्त्यासाठी साधारणतः 3000 कोटी रुपये आता लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती जमा करण्यामध्ये येणार आहेत. आणि जिल्ह्यांची जर यादी पाहायला गेले तर आता पहिल्या टप्प्यामध्ये 18 जिल्हे असतील, दुसऱ्या टप्प्यामध्ये 10 जिल्हे आणि तिसऱ्या टप्प्यामध्ये राहिलेल्या जिल्ह्यातील लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती हप्त्याचे वितरण होणार आहे. म्हणजेच की साधारणतः 2 ते 3 टप्प्यांमध्ये जून महिन्याचा 12वा हप्ता हा जमा करण्यामध्ये येणार आहे. आता यामध्ये पहिला जो जिल्हा आहे तो आहे पुणे, म्हणजेच की आता पुणे जिल्हा हा पहिला पाहायला मिळत आहे. आता पुणे जिल्ह्यातील लाडक्या बहिणींना चांगलाच दिलासा मिळणार आहे. जर तुम्ही देखील पुणे जिल्ह्यामधून जर हा व्हिडिओ पाहत आहात तर तुमच्यासाठी आनंदाची बातमीच म्हणावी लागेल, कारण की आता सर्वात आधी पुणे जिल्ह्यातील लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती जून महिन्याच्या 12व्या हप्त्याचे पैसे जमा करण्यामध्ये येणार आहेत. पुणे जिल्ह्यातील लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती मे महिन्याचा 11वा हप्ता म्हणजेच की मे महिन्याच्या 11व्या हप्त्याचे 1500 रुपये जमा झाले असून आता पुणे जिल्ह्यातील लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती जून महिन्याच्या 12व्या हप्त्याचे देखील आता 1500 रुपये जमा करण्यामध्ये येणार आहेत. म्हणजेच की आता पुणे जिल्ह्यातील लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती एकूण 3000 रुपयांची रक्कम पाहायला मिळणार आहे. म्हणजेच की आता थेट डेबिटच्या माध्यमातून पुणे जिल्ह्यातील लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती जून महिन्याचा 12वा हप्ता जमा होणार आहे. त्यानंतर दुसरा जिल्हा आहे तो आहे नाशिक.
आता नाशिक देखील जिल्ह्यातील लाडक्या बहिणींसाठी खुशखबर आहे. नाशिक देखील जिल्ह्यातील लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती डेबिटच्या माध्यमातून जून महिन्याचा 12वा हप्ता हा जमा करण्यामध्ये येणार असल्यामुळे आता नाशिक देखील जिल्ह्यातील लाडक्या बहिणींना चांगलाच दिलासा मिळणार आहे. त्यानंतर तिसरा जो जिल्हा आहे तो आहे बीड. आता बीड जिल्ह्याचा जर विचार केला तर बीड देखील जिल्ह्यातील लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती मे महिन्याचा 11वा हप्ता जमा झाला असून आता जून महिन्याच्या 12व्या हप्त्याचे देखील पैसे बीड जिल्ह्यातील लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती जमा करण्यामध्ये येणार आहेत. अजून बऱ्याच जिल्ह्यांची यादी आपण पुढे पाहणार आहोत, फक्त आता व्हिडिओला शेवटपर्यंत पाहत चला. त्यापूर्वी अजून एक महत्त्वाची अपडेट या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळत आहे, ती म्हणजेच की आता 9 बँकांची यादी या ठिकाणी जाहीर झाली असून आता 9 बँकेमध्ये सर्वात आधी जून महिन्याचा 12वा हप्ता हा जमा करण्यामध्ये येणार आहे. जर या 9 बँकेपैकी कोणत्याही एका बँकेमध्ये तुमचं जर अकाउंट असेल तर सर्वात आधी तुमच्या देखील बँक खात्यावरती रक्कम ही जमा करण्यामध्ये येणार आहे. आता ह्या 9 बँका कोणत्या आहेत ते देखील सांगत आहे, फक्त आता लक्षपूर्वक ऐका. आता पहिली जी महत्त्वाची बँक आहे ती म्हणजेच की SBI म्हणजेच की स्टेट बँक ऑफ इंडिया. या देखील बँकेमध्ये आता सर्वात आधी जून महिन्याचा 12वा हप्ता आता जमा करण्यामध्ये येणार आहे आणि तुमचं बँक अकाउंट कोणत्या बँकेमध्ये आहे ते देखील कमेंटच्या माध्यमातून आम्हाला नक्की कळवा. सोबतच तुमचा जिल्हा देखील कमेंटच्या माध्यमातून आम्हाला नक्की कळवा. आता तुमचं जर SBI बँकेमध्ये जर अकाउंट असेल तर सर्वात आधी तुमच्या देखील बँक खात्यावरती जून महिन्याचा 12वा हप्ता हा जमा करण्यामध्ये येणार आहे. त्यानंतर दुसरी बँक म्हणजे या ठिकाणी तुम्ही स्क्रीनवरती पाहू शकता HDFC. या बँकेमध्ये देखील आता जून महिन्याचा हप्ता वाटपास मंजुरी मिळालेली असून आता या देखील बँकेमध्ये सर्वात आधी जून महिन्याचा 12वा हप्ता जमा होणार आहे. तिसरी बँक जर पाहायला गेले तर आता तिसरी आणि महत्त्वाची जी बँक आहे ती म्हणजेच की पोस्ट बँक. या देखील बँकेमध्ये आता हप्त्याची रक्कम ही जमा करण्यामध्ये येणार आहे. जर तुमचं पोस्ट बँकेमध्ये जर अकाउंट असेल तर सर्वात आधी तुमच्या देखील बँक खात्यावरती जून महिन्याचा 12वा हप्ता हा जमा करण्यामध्ये येणार आहे. त्यानंतर चौथी बँक जर पाहायला गेलं तर ICICI या देखील बँकेमध्ये आता हप्ता लवकर जमा करण्यामध्ये येणार आहे. या बँकेमध्ये जर तुमचं अकाउंट असेल तर तुम्हाला कसलेच काळजी करण्याची गरज नाही. त्यानंतर पाचवी बँक ती म्हणजेच की बँक ऑफ महाराष्ट्र आणि बँक ऑफ बरोडा या देखील दोन बँकेमध्ये म्हणजेच की बँक ऑफ महाराष्ट्र आणि बँक ऑफ बरोडा या देखील बँकेमध्ये जून महिन्याचा 12 हप्ता आता लवकरच जमा करण्यामध्ये येणार आहे. त्यानंतर सातवी जर बँक पाहायला गेले तर आता या ठिकाणी तुम्ही स्क्रीनवरती पाहू शकता सातवी आणि महत्त्वाची जी बँक आहे ती म्हणजेच की IDBI या देखील बँकेमध्ये आता हप्त्याची रक्कम सर्वात आधी जमा करण्यामध्ये येणार आहे. जर IDBI या देखील बँकेमध्ये तुमचं जर अकाउंट असेल तर सर्वात आधी तुमच्या देखील बँक खात्यावरती जून महिन्याचा 12 हप्ता जमा होणार आहे. त्यानंतर बँक ऑफ इंडिया असेल या देखील बँकेमध्ये हप्त्याची रक्कम जमा होणार आहे. त्यानंतर सेंट्रल बँक ऑफ इंडिया असेल या देखील बँकेमध्ये हप्त्याची रक्कम सर्वात आधी जमा होणार आहे. म्हणजेच की 8 ते 9 बँकेमध्ये सर्वात आधी जून महिन्याचा 12वा हप्ता हा वर्ग करण्यामध्ये येणार आहे आणि त्यानंतर बाकीच्या बँकेमध्ये म्हणजेच की दुसऱ्या टप्प्यामध्ये हप्त्याचे वितरण हे करण्यामध्ये येणार आहे. आता कोणते जिल्हे कोणते बँके ते तर आपण पाहिलेच आहे. म्हणजेच की अजून बऱ्याच जिल्ह्यांची यादी आपण पुढे पाहणार आहोत, त्यासाठी फक्त व्हिडिओला शेवटपर्यंत पाहत चला. त्यापूर्वी आता गॅस सिलेंडर योजनेचा 830 रुपयांचा लाभ कसा मिळवायचा आणि एकूण 40,000 रुपयांचा लाभ कसा मिळवायचा ते थोडक्यात सांगत आहे, लक्षपूर्वक ऐका. आता मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेचा तुम्ही ज्याप्रमाणे लाभ घेत आहात त्याचप्रमाणे तुम्हाला मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजनेचा लाभ घेता येणार आहे. यासाठी तुम्हाला मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजनेच्या अधिकृत वेबसाईटवरती अर्ज करण्याचे आवाहन करण्यामध्ये येत आहे. म्हणजेच की तुम्ही जर मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजनेच्या अधिकृत वेबसाईटवरती अर्ज किंवा नोंदणी केली आणि तुम्ही जर लाभासाठी जर पात्र ठरलात तर तुम्हाला मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजनेअंतर्गत 3 हप्ते देण्यामध्ये येणार आहेत. यामध्ये पहिला हप्ता 830 रुपयांचा, दुसरा हप्ता 830 रुपये आणि तिसरा देखील हप्ता 830 रुपये, म्हणजेच की साधारणतः 2490 रुपये अशी रक्कम तुमच्या बँक खात्यावरती जमा होणार आहे. याच्यासाठी तुम्ही मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजनेच्या अधिकृत वेबसाईटवरती जाऊन अर्ज किंवा नोंदणी करू शकता किंवा तुमच्या गावातील ग्रामपंचायतमध्ये जाऊन किंवा गॅस एजन्सीमध्ये जाऊन तुम्ही या संदर्भामध्ये चौकशी देखील करून घेऊ शकता. जर तुम्ही लाभासाठी जर पात्र ठरलात तर तुम्हाला वार्षिक 3 हप्ते, पहिला हप्ता 830 रुपयांचा, दुसरा हप्ता 830 रुपये आणि तिसरा देखील हप्ता 830 रुपये, म्हणजेच की साधारणतः यांची जर बेरीज केली तर 2490 अशी रक्कम तुमच्या बँक खात्यावरती जमा होईल. त्यानंतर एकूण 40,000 रुपयांचा लाभ कसा घ्यायचा ते देखील थोडक्यात सांगत आहे, लक्षपूर्वक ऐका. आता राज्य सरकारने मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेअंतर्गत एक अतिशय महत्त्वाची घोषणाच म्हणावी लागेल, म्हणजेच की घोषणा केली आहे आणि या अंतर्गत तुम्हाला आता व्यवसाय या ठिकाणी स्क्रीनवरती पाहू शकता, व्यवसाय जर सुरू करायचा असेल तर याच्यासाठी तुम्हाला एकूण 40,000 रुपयांचे कर्ज आता मिळणार आहे. आणि यामध्ये एक विशेष महत्त्वाची बाब आहे ती म्हणजेच हे जे 40,000 रुपयांचे कर्ज आहे ते तुम्हाला परतफेड करण्याची गरज नसल्यामुळे आता तुम्हाला देखील चांगलाच दिलासा मिळू शकतो. आता म्हणजेच की महत्त्वाची बाब म्हणजे आता तुम्ही जर व्यवसाय सुरू करण्यासाठी एकूण 40,000 रुपयांचे कर्ज जर काढले तर हे कर्ज परतफेड करण्याची गरज नाही, कारण की तुमचा जो लाडकी बहीण योजनेचा 1500 रुपयांचा हप्ता आहे तो तुम्हाला न देता तो बँकेकडे दिला जाणार असल्यामुळे आता तुम्हाला चांगलाच दिलासा मिळू शकतो. आणि तुम्हाला एकूण 40,000 रुपयांच्या लाभासाठी तुम्हाला मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेच्या अधिकृत वेबसाईटवरती अर्ज करणे आवश्यक असणार आहे, कारण की लाडकी बहीण योजनेअंतर्गतच आता हे 40,000 रुपयांचे अर्थसहाय्य देण्यामध्ये येणार असल्यामुळे तुम्हाला मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेच्या अधिकृत वेबसाईटवरती तुम्हाला अर्ज करावा लागणार आहे. आणि तुम्ही जर लाभासाठी पात्र ठरलात तर तुम्हाला एकूण 40,000 रुपयांची रक्कम देण्यामध्ये येणार आहे. आणि याची अंमलबजावणी आता लवकरच सुरू होत असल्यामुळे आता लवकरच तुमच्या बँक खात्यावरती एकूण 40,000 रुपयांची रक्कम देखील जमा होऊ शकते. आणि याच्यासाठी साधारणतः 8 ते 9 कागदपत्रे देखील लागणार आहेत, म्हणजेच की तुमचा आधार कार्ड असेल, पासबुक असेल, तुमचा फोटो असेल, असे छोट्या मोठ्या गोष्टी म्हणजेच की साधारणतः 8 ते 9 तुम्हाला आता कागदपत्रे लागणार आहेत. आणि तुम्ही जर मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेच्या अधिकृत वेबसाईटवरती तुम्ही जर अर्ज किंवा नोंदणी केली तर तुम्ही साहजिकच म्हणजेच की लाभासाठी पात्र ठरू शकतात आणि तुम्हाला एकूण 40,000 रुपयांचा लाभ मिळू शकेल. म्हणजेच की एकंदरीत जर विचार केला तर एकूण 40,000 रुपयांच्या लाभासाठी तुम्हाला मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेच्या अधिकृत वेबसाईटवरती अर्ज किंवा नोंदणी करणे गरजेचे असणार आहे. त्यानंतर आता महत्त्वाची गोष्ट म्हणजे आता एकंदरीत जर पाहायला गेलं तर आता जो जून महिन्याचा 12वा हप्ता आहे तो तर आता देण्यामध्ये येणार आहे. साधारणतः 3,000 कोटी रुपयांचा निधी आता लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती जमा होणारच आहे. मात्र त्यातच आता लाडक्या बहिणींसाठी राज्य सरकारची एक अतिशय महत्त्वाची आणि अर्जंट सूचना पाहायला मिळत आहे. लक्षपूर्वक ऐका. आता ही सूचना काय आहे ते देखील सांगत आहे, फक्त तुम्हाला लक्षपूर्वक ऐकायचे आहे, कारण की जर आता तुम्हाला जून महिन्याच्या 12व्या हप्त्याचे 1500 रुपये जर आता मिळवायचे असतील तर याच्यासाठी तुम्हाला आता दोन महत्त्वाचे कामे तात्काळ करून घ्यावी लागणार आहेत, कारण की यामागे देखील एक मोठं कारण आहे, ते मी सांगत आहे, लक्षपूर्वक ऐका. आता लाडकी बहीण योजनेची पुन्हा एकदा पडताळणी सुरू झाली आहे. या ठिकाणी फक्त स्क्रीनवरती पाहत चला, लाडकी बहीण योजनेची पुन्हा एकदा पडताळणी सुरू झाली असल्यामुळे आता जर तुम्हाला जून महिन्याचा 12वा हप्ता मिळवायचा असेल तर त्याच्यासाठी तुम्हाला दोन महत्त्वाचे कामे तात्काळ करून घ्यावे लागणार आहेत. या ठिकाणी तुम्ही स्क्रीनवरती पाहू शकता. आता पहिलं महत्त्वाचं काम म्हणजे आता आधार लिंक जे बँक आहे म्हणजेच की आधार कार्ड ज्या बँकेला लिंक आहे अशाच बँक खात्यावरती आता जून महिन्याचा 12वा हप्ता जमा करण्यामध्ये येणार असल्याची मोठी माहिती महिला व बालकल्याण मंत्री आदितीताई तटकरे यांनी दिली असल्यामुळे आता तुमचे जे आधार कार्ड आहे ते मोबाईल नंबरशी आणि बँक खात्याशी लिंक असणे आवश्यक आहे. जर लिंक नसेल तर तात्काळ तुमचे आधार कार्ड मोबाईल नंबरशी आणि बँक खात्याशी लिंक करून घ्या, कारण की हे महत्त्वाचं काम केलं तरच तुमच्या बँक खात्यावरती जून महिन्याचा 12वा हप्ता जमा करण्यामध्ये येणार आहे.
आणि दुसरं महत्त्वाचं काम म्हणजे आता लाडकी बहीण योजनेला एक वर्ष पूर्ण होत असल्यामुळे आता तुम्हाला eKYC देखील तात्काळ करून घ्यावा लागणार आहे. आणि तुम्ही जर eKYC केली तरच तुमच्या बँक खात्यावरती आता जून महिन्याच्या 12व्या हप्त्याचे पैसे हे जमा करण्यामध्ये येणार आहेत. यासाठी तुम्हाला आता तात्काळ KYC देखील करून घ्यावी लागणार आहे, कारण की आता राज्य सरकारने लाडकी बहीण योजनेच्या लाभासाठी आता KYC बंधनकारक केली असल्यामुळे आता तुम्हाला म्हणजेच की आधार सेंटर किंवा CSC सेंटरवरती जाऊन तुम्ही KYC करून घेऊ शकता. जर KYC केली असेल तर काहीच काळजी करण्याची गरज नाही. मात्र आता लाडकी बहीण योजनेला एक वर्ष पूर्ण होत असल्यामुळे आता तुम्हाला KYC करून घ्यावीच लागणार आहे आणि KYC केली तरच तुमच्या बँक खात्यावरती हप्त्याची रक्कम ही आता जमा करण्यामध्ये येणार आहे. आता अजून एक महत्त्वाचे अपडेट पाहायला मिळत आहे, ती म्हणजेच की आता जून महिन्याचा हप्ता केव्हा मिळणार? तर आता मे महिन्याचा 11वा हप्ता वाटप करण्यास उशीर झाला होता, याच कारणामुळे आता जून महिन्याचा 12वा हप्ता आता लवकर मिळणार आहे. मात्र अधिकृत घोषणा झाली नसल्यामुळे तुम्हाला फक्त हे दोन महत्त्वाचे कामे करून घ्यावे लागणार आहेत आणि हे दोन महत्त्वाचे कामे केले तरच लवकर तुमच्या बँक खात्यावरती जून महिन्याचा हप्ता जमा होणार आहे, अन्यथा उशीर देखील होऊ शकतो. जर तुम्हाला देखील जून महिन्याचा हप्ता लवकर यावा असं जर वाटत असेल तर त्याच्यासाठी हे दोन महत्त्वाचे कामे करून घ्या. पहिलं म्हणजे eKYC या ठिकाणी पाहू शकता eKYC, आणि दुसरं म्हणजे तुमचं जे आधार कार्ड आहे ते मोबाईल नंबरशी आणि बँक खात्याशी लिंक करून घ्या. म्हणजेच की eKYC करणे आणि आधार कार्ड मोबाईल नंबरशी आणि बँक खात्याशी लिंक करून घेणे हे दोन महत्त्वाचे कामे तुम्ही तात्काळ करून घेऊ शकता. हे दोन महत्त्वाचे कामे केले तरच जून महिन्याचा 12वा हप्ता तुमच्या बँक खात्यावरती जमा होईल. तर अपडेट कशा प्रकारे वाटले कमेंट करून नक्की कळवा. आणि जून महिन्याच्या 12 हप्त्यासंदर्भातील अजून एक राज्य सरकारची मोठी घोषणा पाहायला मिळत आहे, ती पाहण्यासाठी तुम्हाला आत्ताच खाली दिलेल्या पांढऱ्या कलरच्या सबस्क्राईब बटनला क्लिक करून या चॅनलला सबस्क्राईब करावे लागणार आहे. तुम्ही जर चॅनलला सबस्क्राईब केले तर लाडकी बहीण योजनेसंदर्भातील कोणती अतिशय महत्त्वाची अपडेट आली की सर्वात अगोदर तुम्हाला या चॅनलवरती पाहायला मिळेल. तर भेटूयात पुढील व्हिडिओमध्ये. धन्यवाद.